त्या अनुषंगानं अँटी एक्सप्रायनचे सिंगर पी आय मारुती शिंदेसाहेब एफ करमाळे साहेब पी आय वनिता पाटील मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं त्याच्यामध्ये आपण गुन्हा चितळसर पोलीस स्टेशनला सातशे बत्तीस चोवीस दाखल केला याच्यामध्ये सेक्शन फाय झिरो फोर फाय झिरो सिक्स फाय झिरो नाईन फोर ट्वेंटी याप्रमाणे गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो आ, सीम आहे जो सीम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो कार्ड इश्यू करणारा आपल्याला पहिल्यांदा मिळाला तो, तो जाचानावे होता राहुल कुमार दुबे राहुल कुमार दुबेनं हे सिम इश्यू केलं होतं परंतु जे सिम ज्याच्या नावे होतं त्याच्या नावे त्यानं ना डुप्लिकेट सिम तयार केलं होतं एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करायचं होतं आणि दुसरं सिम हिनं तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं आणि ज्यावेळेस आपल्याला रा, राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याने जवळजवळ पंचवीस सिम कार्ड असे तयार करून हे एका कॉल सेंटरला दिलेले आहेत आणि हे एक आपल्याकडं सिम कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेलं आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझे थंब इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत सम इम्प्रेशन घेऊन त्याच्यावर ते कार्ड दुसरं इश्यू करून घेऊन ते कार्ड तसे पंचवीस त्यानं तयार केले होते आणि हे कार्ड सिटीजन कॅपिटल नावाचे एक भायंदरला कॉल सेंटर आहे जे की लोन रिकवरीसाठी काम करते त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीझन कॅपिटलमध्ये काम करणारा होता अमित पाठक म्हणून त्याला पण आपण ताब्यात घेतलं त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे त्याला पण आपण ताब्यात ता घेतलं तर त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरीसाठी काम करतं आणि लोन रिकव्हरी हे स्लायस फायनान्स कोटक बँक आणि आय डी एफ सी फर्स्ट बँक याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो कार्ड इश्यू करणारा आहे तो शुभ अमित पाटक हा एम्प्लॉय आहे सिटीझन कॅपिटलचा आणि शुभम वझा हा सिटीझन कॅपिटलचा मालक आहे तिन्ही आपण आरोपी केलेला आहेत त्याच्यामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे राउटर असेल त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत गेट हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल असे सगळे आपण सीज केलेले आहेत आणखीन यांनी काही याच्यामध्ये सीम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतले का याचा तपास चालू आहे तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा कन्नविरोधी पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे सिम कार्ड बोगस सिम कार्ड आणि अशा पद्धतीने हे लोन रिकवरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असलेला त्रास त्याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीनं करून आता स्ट्रॉंग चार्जशीट आपण दाखल करणार आहोत मग जो सिम कार्ड करणार आहे पण इंडियाचा एजंट आहे सिम कार्ड त्यांचं ते टार्गेट असं की सिम एवढे तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे तेवढे व्हायला पाहिजे प्लस त्यांची सुद्धा जी सिटीजन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं कॅपिटल कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं वॉड इंडियाकडे पण त्यांची रिक्वेस्ट तुम्हाला अमान्य केली होती त्यांना कार्ड इश्यू करण्यासाठी म्हणून त्यांनी हा दुसरा वेळ त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू करून घेईल आणि सेम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये तर त्या ज्याने शिम केली त्याला पण आपण अरेस्ट केलेला आहे के तर ह्या त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट सीम आहे आपण कुणालाही काही बोललं तर आपण पकडलं जाणार नाही अशा पद्धतीने त्याचं बिहेवियर होतं आणि कंप्लेनंटचा फोन रँडमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्लेनंटला शिबिर दिलेल्या आहे तर ते सगळे आपल्याकडं अरेस्ट आहेत आणि त्याच्यावरती कायदेशीर लागायचं